बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिजली अकबर बिरबलची खिचडी. विकास कामे प्रलंबित असल्याने सामाजिक कार्यकर्त्यांचे अनोखे आंदोलन. आपण एरवी गोष्टींमध्ये ऐकलेली अकबर बिरबलची खिचडी अजूनही शिजलीच नसली तरी बीडमधील विकास कामाची खिचडी तरी शिवा शिजावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी अनोख्या पद्धतीने आंदोलन केले. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन झाले. बीडमध्ये केवळ विकास कामाच्या घोषणा केल्या जातात, प्रत्यक्षात अंमलबजावणी होतच नाही असा आरोप केला असून विकास कामे गतीने करावे अशी मागणी देखील सामाजिक कार्यकर्त्यांनी केली. या संदर्भात निवेदन देखील दिले आहे.
डीपीसीटीचे चारशे कोटी दहा कोटीचा निधी खर्च.
आंदोलन आहे, कशा स्वरूपात आंदोलन करताय तुम्ही आता?
सन दोन हजार तेवीस चोवीससाठी बीड जिल्हा नियोजन समितीला शासनानं चारशे दहा कोटीचा विविध विकास कामांसाठी आराखडा मंजूर केलेला आहे. परंतु एप्रिल ते डिसेंबर नऊ महिन्यामध्ये केवळ चारशे दहा कोटीपैकी केवळ वीस कोटी खर्च झालेला आहे. आणि आणि पालकमंत्री बदलाचा वारा असेल किंवा नेते, सत्ताधारी आणि कार्यकर्ते यांच्या गदारोळामुळं वारंवार वेळेवर मिटिंगा होत नाहीत डी पी डी सीच्या. आता भविष्य काळामध्ये महिन्या दीड महिन्यावर निवडणूक आलेल्या आहेत. एकदा निवडणुका जर जाहीर झाल्या तर हा निधी जो आहे तो लॅप्स होण्याची भीती आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये स्मशानभूमीसाठी निधी नाही आहे, जिल्हा परिषद शाळांसाठी निधी नाही आहे. बीड शहरामध्ये न्यायाधीशांना मुख्याधिकाऱ्यांना पत्र लिहावं लागतं की पंधरा पंधरा दिवस पाणी पुरवठा होत नाही आहे, सुरळीत करण्यात यावा. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह नाही आहेत. विविध विकास कामं असताना सुद्धा त्यासाठी निधी आलेला असताना आलेला निधी खर्च करता होत नाही, ही अत्यंत शर्मेची बाब आहे. आणि याचा निषेध म्हणून आज आम्ही जिल्हाधिकाऱ्याला, आम्ही सत्ताधाऱ्यांना, पालकमंत्री, कारण की या गोष्टीसाठी पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी जबाबदार आहेत, निधी खर्च करण्याची जबाबदारी त्यांची आहे. त्यामुळे आम्ही त्यांना प्रश्न विचारत आहोत की बीड जिल्ह्याच्या विविध विकास कामांना जो चारशे दहा कोटीचा निधी आलेला आहे त्याची खिचडी नेमकी शिजणार कधी?
हो, काय केलंय तुम्ही?
ज्याप्रमाणे पाहिलं आपण की अकबर बिरबलची जी गोष्ट होती ज्याच्यामध्ये की खिचडी शिजवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु पुरेपूर प्रयत्न न करता केवळ माकड चढाई केली, हालचाली केल्या होत्या आणि ध्येय गाठ. त्याचप्रमाणे आजचे सत्ताधारी जे आहेत ते केवळ डीपीडीसी निधी बाबतीमध्ये गदारोळ करतायत, मिटिंगा घेत आहेत, परंतु निधी खर्च होत नाही आहे. त्यामुळे आमचं मेन म्हणणं आहे की बीड जिल्ह्याचा विकास होणार कधी, हा आमचा प्रश्न आहे.